कोरोचीमधील शिक्षण संस्थेच्या संस्थापिकावर व अनोळखी तिघांवर गुन्हा दाखल. शिवीगाळ करत बेकायदेशीर मिळकतीत प्रवेश. कोरोची येथील न्यू जनरेशन इनोव्हेटिव्ह स्कूल व न्यू मिलेनियम पब्लिक स्कूलच्या संस्थापिका विजया मोहन यांनी तीन कोटी तीन लाख रुपये रक्कम कर्ज स्वरूपात प्रोपेक्स कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेडकडून घेतले होते. परंतु विजया मोहन यांना घेतलेले कर्जाचे हप्ते व्यवस्थित भरले नाहीत म्हणून सदरच्या प्रॉपेक्स कॅपिटल लिमिटेड यांनी सदरची मिळकत ताब्यात घेऊन सील केले होते. तर विजया मोहन व अन्य अनोळखी तिघांनी शिवीगाळ करत बेकायदेशीर सील तोडून प्रवेश केल्याने पंकज तानाजी पाटील वय वर्ष बत्तीस, राहणार जुना बुधवारपेठ कोल्हापूर यांनी शहापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की विजया मोहन यांनी स्कूल डेव्हलपिंगसाठी मिळकतीवर तारण गहाण कर्ज म्हणून एकूण तीन कोटी तीन लाख रुपये कर्ज स्वरूपात घेतले होते. परंतु घेतलेले कर्ज व्यवस्थित फेडता न आल्याने बँकेने कायदेशीर कारवाई करत स्कूलची कोरोची गावातील मिळकत जमीन गट नंबर सातशे त्र्याहत्तर व त्यामधील इमारत जप्त करून सील केले होते. तर सोमवार दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी आठच्या सुमारास त्या ठिकाणी बँकेने लावलेले सिक्युरिटी गार्ड यांना शिवीगाळ करत धमकी देऊन गेटवरून बाजूला करत गेटला बँकेने लावलेली नोटीस व कुलूप व लावलेली सील तोडून विजया मोहन व अनोळखी तीन इसमांनी परवानगीशिवाय आत प्रवेश केल्याप्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात पंकज पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर आमच्या.